नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या कर्नाळा खिंडीत बस अपघात चालकाला अटक एका प्रवाशाचा मृत्यू आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट रात्री खिंडीत झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपासाला गती मिळालेली असून अपघात घडवून फरार झालेल्या खाजगी बस चालकाला अखेर पोलिसांनी अटक केलेली आहे या दुर्घटनेत एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून चौदा प्रवासी सध्या एमजीएम रुग्णालयात उपचार घेत आहेत त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ओंकार ट्रॅव्हलची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री अकरा वाजता उलटली होती अपघातानंतर चालक पळून गेला मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोधमोहिमेनंतर त्याला असं काही अटक करण्यात आहे अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील एम जी एम रुग्णालय तातडीने उपचार करण्यात आलेले आहे त्यामधील एका प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे दरम्यान पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एम जी एम रुग्णालयाला भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली तसेच अपघातग्रस्त उपचारां प्रवाशांच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचं ठाकूर यांनी जाहीर केलं आहे अपघात प्रकरणी पुढील पूल तपास पोलीस करत असून चालकावर निष्काळजीपणामुळे मृत्यू आणि इतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे काल रात्री कर्नाळा खिंडीमध्ये मालाडवरून आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट दगावलेला आहे आणि त्याचबरोबरीनं चोवीस पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते एम जी एम हॉस्पिटलमध्ये ते जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे पाठपुरावा करत आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीच्या सूचना आर्थिक मदत का मी या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत त्यामुळे या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी मान्य मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार वळणाचा रस्ता होता कर्नाळा होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता जो चालक आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये सर हा जो कन्नडा किल्ला जो परिसर आहे तो देखील आहे प्रशासनानं काही उपाययोजना राबवण्यात तर या रस्त्याचं आता वाईडनिंग देखील झालेलं आहे अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी अभयारण्यातला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत सरळसोट रस्ता काढता येत नाही पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळणं कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे पण तरीसुद्धा या गाडीचा स्पीड जास्त होता पॅसेंजर जास्त आहेत आणि त्यामुळे अपघात झाला असावा अशी चित्र अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक लाईक ला करा आणि इन्स्टाला फॉलो करा